रमेश बारसकराच्या गळ्यामध्ये जसा शंकराच्या गळ्यामध्ये नाग होता तसा या ठिकाणी घड्याळ या ठिकाणी आहे. कर्ण आपण ऐकलेला आहे, दानशूर कर्ण आपण वाचलेला आहे, पण आज उमेश पाटील यांच्या निमित्तानं दानशूर कर्ण देखील आम्हाला बघायला मिळालेला आहे. सुदाम श्रीकृष्णाला भेटायला गेल्यानंतर सुदामाला पोहे देण्याचं काम श्रीकृष्णानं तसं केलं, त्याच पद्धतीनं धनुष्यबाण या ठिकाणी माझ्या हातामध्ये घड्याळ आणि धनुष्यबाण देखील देण्याचं काम उमेश पाटील चरणराज. एक जान दो दिल. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, अनगरकराची पिलावळं अशा पद्धतीने या ठिकाणी सांगत आहे, मोहोळमध्ये घड्याळ गायब झालं, पण मोहोळमधलं घड्याळ गायब झालं नाही, तर रमेश बारसकराच्या गळ्यामध्ये जसा शंकराच्या गळ्यामध्ये नाग होता तसा या ठिकाणी घड्याळ या ठिकाणी आहे. तुम्ही जर या ठिकाणी घड्याळाला दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर जसा नाग फुसकारल तसं या ठिकाणी शिवसेना आणि घड्याळ हे दोघं एकत्र आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, उमेश दादाचं कौतुक याच्यासाठी करायचं आहे. दानशूर कर्ण आपण ऐकलेला आहे, दानशूर कर्ण आपण वाचलेला आहे, पण आज उमेश पाटील यांच्या निमित्तानं दानशूर कर्ण देखील आम्हाला बघायला मिळालेला आहे. ज्या पद्धतीनं श्रीकृष्ण आणि सुदाम सुदाम श्रीकृष्णाला भेटायला गेल्यानंतर सुदामाला पोहे देण्याचं काम श्रीकृष्णानं तसं केलं, त्याच पद्धतीनं धनुष्यबाण या ठिकाणी माझ्या हातामध्ये घड्याळ आणि धनुष्यबाण देखील देण्याचं काम उमेश पाटील, चरणराजजी चौरे, राजाभाऊजी खरे, पद्माकरजी आप्पा देशमुख यांनी केलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी अनगरकरांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.